महावितरण कंपनीचे विद्युत वाहिनी उभारण्यासाठी लागणारे लोखंडी पोल चोरीचे दोन गुन्हे उघडकीस, एक आरोपी अटक करून गुन्ह्यात वापरलेली दोन ट्रकसह एकूण 15,49,000 रुपये मुद्देमाल जप्त. पोलीस स्टेशन पिंजर हद्दीतील ग्राम महान येथे 21 मैलमधील रोडवरील महावितरण कंपनीचे विद्युत वाहिनी उभारण्यासाठी लागणारे लोखंडी पोल मोकळ्या जागेत ठेवण्यात आले होते. सदर पोल अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याबद्दल दिनांक 17 मार्च 2025 रोजी पोलीस स्टेशन पिंजर येथे अपराध क्रमांक 57/2025 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग यांच्या आदेशाने इलेक्ट्रिक पोल चोरीचा गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदर चोरी सय्यद मुजम्मिल उर्फ मुज्जू सय्यद जहागीर, वय 33 वर्ष, राहणार ताजनगर, अमरावती याने त्याच्या साथीदारासह केल्याची माहिती प्राप्त झाल्या. त्यावरून सदर आरोपी नामे सय्यद मुजम्मिल उर्फ मुज्जू सय्यद जहागीर, वय 33 वर्ष, राहणार ताजनगर, अमरावती यास बाबुळगाव, अकोला येथून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने पोलीस स्टेशन पिंजर येथे अपराध क्रमांक 57/2025 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण अपराध क्रमांक 248/2024 कलम 379 भादवी हे गुन्हे साथीदारासह केल्याची कबुली दिली. सदर प्रकरणी आरोपीने साथीदारासह महावितरण कंपनीचे विद्युत वाहिनी उभारण्यासाठी लागणारे लोखंडी पोल चोरण्याची दोन ट्रक MH 04 BU 9578, MH 27 C 0540 असे वापरले होते. सदर दोन्ही ट्रक एकूण किंमत 14 लाख रुपयांचे गुन्ह्यातील पोल विक्री करून मिळालेली रोख रक्कम 1,49,000 असा एकूण 15,49,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी नामे सय्यद मुजम्मिल उर्फ मुज्जू सय्यद जहागीर, वय 33 वर्ष, राहणार ताजनगर, अमरावती यास पुढील तपासकामी पोलीस स्टेशन पिंजर यांच्या ताब्यात देण्यात आले असून त्याचे इतर साथीदारांचा शोध घेण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.